नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका kalpesh patil तुमचं स्वागत करतो आपल्या kalpesh patil या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज आपण सामाजिक कार्य करणार आहोत. तर नक्कीच दरवर्षीप्रमाणे पावसाळ्यात आपण झाडे लावण्याचा किंवा वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडतो. तर आपण झाडे लावणार आहोत. तर आपण आज आलो आहे झाडे घ्यायला गणेशपुरीला. मित्रांनो चला, एकदम स्वस्त आणि मस्त झाडे भेटतात. नक्कीच या तुम्हाला सुद्धा भेटतील आणि ती जागा आपण दाखवतो तुम्हाला. चला थोड्या वेळात तिथं पोहोचू आपण.
चला मित्रांनो, आपण आलोय आज झाडे न्यायला, बाईक घेऊन आलोय. जेवढे जमतील तेवढे नेऊ झाडं आणि लावण्याचा प्रयत्न करू. आणि आपले जे उन्हाळ्यातले व्हिडिओ आहेत झाडाचे, जे आपण झाडं लावलेली, वृक्षारोपण केलेला, त्यांची जी निगा आपण घेतली झाडं लावल्यानंतर, ते व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवर आहेत, नक्कीच बघा. आणि आता आम्ही जातोय झाडे घ्यायला, जमतील तेवढी आणू, बघू.
ज्यावेळेस आपण या ठिकाणी पोचलो त्या ठिकाणी बाईक आणि फोर व्हीलर खूप लागल्या होत्या, कारण की इथे जेवढ्या स्वस्त दरात झाडे भेटतात ते कुठेच भेटत नाहीत, त्यामुळे खूप गर्दी असते इथे. आल्यानंतर नक्कीच समजेल तुम्हाला. फर्स्ट ऑफ ऑल पहिला तर फॉर्म भरावा लागतो, कुठली झाडे घ्यायची कुठली नाही घ्यायची ते फॉर्ममध्ये आपल्याला लिहायचं असतं किंवा टिकमार करायचे असते. मग त्यानंतर झाडे आपली नक्की होतात. आणि त्याच्या बाजूलाच एक चार्ट लावला आहे, तिथे तुम्हाला सर्व प्रकारची झाडे आणि त्यांची किंमत वगैरे दिली जाते.
मित्रांनो, फॉर्म भरून झाला आपला आणि 34 झाडं घेतलेत, काढायची बाकी आहेत. चला पुढे आता. हा पहिला घेतला तरी चालेल, मोठाच पाहिजे असेल. हा मग मस्त आहे ना तो. हा हा पण मस्त होता.
छोट ठीक आहे, दोनच आहेत आपले.
दोन चिकू ठेव ना इथंच. ये चल. फणस एक मित्रांनो. हो हो, इथे काजू, फणस आणि इथे चिकू. चला नेक्स्ट.
फीड गर्दी, बेकार फीड गर्दी आहे. ही काम 25 पाणी आहे बेकार. जांभूल घेतलं असतं पहिले, 8 जांभूळ आहेत. मित्रांनो, जांभळा घेतोय. फुल पाणी, चिखल एकदम बेकार. ये बाई, मारून जा. काय झालं का? गाईच बेकार काम आहे. नारळ 70 रुपये, 70 रुपये नारळ, क्वालिटी भाई. भाई, गमेला घेऊन काम चालू आहे सध्या. चल.
एवढ्यात अजून?
पाच नाही, हेच आहे. ही ही आहेत हे दोन.
आंबा नेलं का आंबा?
आंबा नेला ना तिथे.
5 आंबे ते.
बाई चला, लोडिंगचं काम चालू आहे. जोडा याच्यात भरल्या ना, आधी आधी याच्यात भरल्यात. जशी ॲडजस्ट होतील तशी न्यायला लागेल बाई. माहोल. लोडिंग पिशव्या लोड झालेल्या आहेत आपल्या. न्यायचा वांदा आहेत, बाकी काय नाही. जसं बसतील तसं. सर गाडी घेतले, गाडी जवळ आले मित्रांनो आणि थोड्याच वेळात निघू आपण. पाऊस आला, पाऊस चालू आला चिमचिम. बघ कसं आहे धंदा नाही आपण कसा हे बाय कंडिशन पायांची बेकार, चिखल नुसता चिखल. चला निघू थोड्या वेळात.
चला तर मित्रांनो, येताना रस्ता खूप ऑफ रोडिंग होता, त्यामुळे मोबाईल काढला नाही.
आणि झाडा घेतल्या आपण आणि 24 झाडं आहेत, बाईकवर चालू आहे. बघू शकता, बसायला जागा नाही, पण झाडा घेतल्यान तरी. आणि मित्रांनो, निसर्गाशी आपलं काहीतरी देणं घेणं लागतं, त्यामुळे झाडं लावत चला. आणि असं म्हणजे की रविवारी पूर्ण ओपन आहे, कोणी पण येऊन कोणी पण झाडं घेऊ शकता. एकदम स्वस्त दरात भेटतात. 100च्या वरती एकही झाड नाही आणि 5 रुपयापासून सुरुवात आहे झाडाची. तर तुम्ही नक्कीच जा रविवारी आणि झाडे घ्या, लावा आणि जगवा. बाकी आपण ही झाडं तर जी मागच्या वर्षी आपण लावली होती आणि आग लागल्यामुळे जी झाडं संपली आणि तिथे आपण झाडं लावू आणि बाकी रस्त्याच्या कडे जी आपली जागा शिल्लक आहे तिथे लावू. आणि नक्कीच मित्रांनो, लावतानाचा देखील झाडं लावणार आहोत, तो देखील व्हिडिओ नक्कीच येईल आपल्या चॅनेलवर. तर नक्कीच आता सध्या तर बेकार अवस्था चालू आहे, नाही बसायला पुढे जागा धडका नाही, मग बसायला मागल, पण चाललोय घेऊन. एक इच्छा आहे झाडं लावण्याची. चला, जागा तर नाही झाडा लावायला, तर रस्त्याच्या कडेला झाडा लावतो आपण दरवर्षी आणि त्याचाच आनंद लुटतो. काय बाकी. चला मित्रांनो, आधीच झाडं आणताना खूप निशा झाली होती आणि त्यात एवढं की पाऊस आला नाही. पावसाने साथ दिली, घरी पोचलो आणि पाऊस चालू झालाय, बेकार. आणि नक्कीच मित्रांनो, लिस्ट वगैरे आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर झाडं घ्यायची असतील तर लिस्ट बघा, संपर्क त्यांच्याशी साधा आणि प्राईस वगैरे सर्व काय आहे त्याच्यावर. आणि रविवारी तुम्ही झाडं आणायला जाऊ शकता बिंदास. चला तर नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा आणि बाय बाय.